त्यांचं क्वालिफिकेशन नव्हतं त्यावेळेला आणि त्यावेळेला शिक्षण पण कमी असायचं, ती लोक ही काम करायची. ते आता कॉन्ट्रॅक्ट बेसिस म्हणजे रोजंदारीवरच काम करतो ना, रोज आपल्याला पगार ठराविक दिला जातो. जी गोष्ट आजपर्यंत कधीही शक्य झाली नव्हती ती गोष्ट आता झाली आहे. महाराष्ट्रातील कंत्राटी कामगारांच्या एकूण तीस संघ ज्या ज्या संघटना संघर्ष करतायत त्या संघटनांनी स्वतःच्या परीने बरेच प्रयत्न केले, बऱ्याच मागण्या पदरात पाडून घेतलेले आहेत. आता यानंतर सगळ्यात मस्त तर ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीसच्या माध्यमातून या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध मा- मागण्यांसाठी आज आम्ही अठ्ठेचाळीस तासांचं काम बंद आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की आज रोजी जो प पगार मिळतो कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्याच्यामध्ये बेसिक प्लस पू पूरक भत्ता मिळून आम्हाला तीस टक्के पगारवाढ मिळावी, ही सगळ्यात प्रमुख मागणी आहे. त्याबरोबर रानडे स- समितीचा अहवाल जो शासनाने बासनात गुंडाळून ठेवला आहे तो अ- अहवाल त्याचा कायदा पारित करून त्याप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कंपनीच्या सेवेमध्ये कायम सामा सामावून घ्यावं, हा एक दु- दु- दुसरी मा मागणी आहे. तिसरी म्हणजे सुप्रीम कोर्टात जो नि- निर्णय आहे समान काम समान वेतनचा, तो समान काम स समान वे वेतनचा तो का कायदा कंत्राटी कर्मचाऱ्यांना लागू करून कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना अ, वेतन द- देण्यात यावं, ही जी सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. आणि कर्तव्य बजावत असताना महाराष्ट्र शासनाने कर्तव्य ब- बजावत असताना अपघात झ- झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी चार लाखाची मदत मदतीची जी घोषणा केली आहे त्याऐवजी कंत्राटी कर्मचाऱ्यांना पंधरा लाखापर्यंत मदत मिळावी ही संयुक्त कृती समितीची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. ती मागणी शासनाने लवकरात लवकर मान्य करावं ही आमची विनंती.
गेले चोवीस तासापूर्वी दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी असं दोन दिवसाचं अठ्ठेचाळीस तासाचं राज्यव्यापी कंत्राटी कर्मचाऱ्यांचं एक धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. खरं तर बघितलं तर शासनाला ह्या आमच्या ज्या सतरा प्रलंबित मागण्या आहेत ह्या पूर्ण करण्यासाठी कोणत्याही शासनाने या ठिकाणी उपाययोजना केलेल्या नाहीत. यासाठी आम्ही महाराष्ट्रभर जोरदार निदर्शन करून या ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आमचे बरेचसे कामगार ज्यांचे क्वालिफिकेशन नाही त्या कामगारांसाठी आम्ही या शासनाला विनंती करत आहे की एन एम आर पद्धतीने या कर्मचाऱ्यांना कसं सामावून घेता येईल यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तसेच आ-, आमच्या कर्मचारी काम करत असताना जर अपघात झाला तर त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अपघाती पंधरा लाख रुपये मिळून त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला अनुकंपा तत्वावरती कायमस्वरूपी नोकरी मिळावी ही सुद्धा आमची मागणी आहे. तसेच आमचे कर्मचारी काम करत असताना त्यामध्ये जर आजारी पडले किंवा त्यांचे एखादं ऑपरेशन करायचं म्हणलं तर त्या मेडिक्लेमसाठी आम्ही पाच लाख रुपयाची मागणी केलेली आहे, ती सुद्धा शासनाने या ठिकाणी आमची मंजूर केली पाहिजे. जर यापुढे या आमच्या सतरा प्रलंबित मागण्या जर या प्रशासनाने मंजूर नाही केल्या तर आमची आउटसोर्सिंग कृती समिती पाच मार्च दोन हजार चोवीसपासून राज्यभर बेमुदत काम काम बंद आंदोलन करणार आहे. तरी या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत, तरी या कामगार एकजुटीचा विजय असो.
आज सातारा सर्कल येथे साधारणतः महाराष्ट्र राज्यामध्ये वीज वितरण कंपनीमध्ये जनरेशन असेल, पारेषण असेल, या तिन्ही कंपनीच्या वीज उद्योगामध्ये जे कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत गेली पंधरा ते वीस वर्षे हे कर्मचारी प्रामाणिकपणे या कंपनीचे जनरेशन असेल, पारेषण असेल, वितरण या कंपनीची ते सेवा बजावत आहेत. आणि ज्यावेळेस हे सेवा बजावत असताना त्यांना कायमस्वरूपीचा रोजगार द्यायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ह्या गेल्या दहा वर्षामध्ये या सरकारनं, केंद्राचं असेल राज्याचं सरकार असेल, या दोन्ही सरकारनं या कर्मचाऱ्यांना फेकून देण्याचं काम करायचं आहे. त्यांना शाश्वत कुठला रोजगार द्यायचा नाही. त्याच्या पलीकडे जाऊन त्यांना ज्यावेळेस कायमस्वरूपीचा रोजगार द्यायची वेळ येईल, त्यांच्याकडे ज्यावेळेस रोजगार प्राप्त होती त्यावेळेस त्यांना हाकलून द्यायचं आमचं म्हणणं आहे. कृती समितीच्या माध्यमातून या सरकारला आव्हान आहे. आज आम्ही पाच टप्प्यात आंदोलन केलेलं आहे. आज आमचा पाचवा टप्पा आहे. आमचं कालच्यानं बेमुदत आम्ही राज्यभर आंदोलन करत आहोत. राज्यभर आमचं आंदोलन चालू असताना या कर्मचाऱ्यांना जर तुम्ही इथून पुढे जर भविष्यामध्ये जर सामावून घेतलं नाही तर भविष्यात या कर्मचाऱ्यांचा उद्रेक बाहेर पडेल. त्यामुळं ताबडतोब तुम्ही जसं आज ओरिसा असेल, उडीसा असेल, या इतर ठिकाणी ज्या राज्यामध्ये ज्या राज्यांनी कायदा केला आणि या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सामावून घेतलं विनाट्य, त्याच धर्तीवर या राज्यामध्ये या सरकारनं, या फडणवीस सरकारनं, राज्याच्या ऊर्जा मंत्र्यांना माझं आव्हान आहे आपल्या या आंदोलनाच्या निमित्तानं तुम्ही ह्या कायदा पारित करावा. कायदा पारित करून या कर्मचाऱ्यांना जसं इतर राज्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना घेण्यात आलं त्याच पद्धतीने या कर्मचाऱ्यांना या वीज उद्योगामध्ये सामावून घेण्यात यावं ही आमची प्रमुख कृती समितीच्या वतीने मी मागणी करत आहे.